नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खुसखुशीत मोजता न येणारे इतके लेयर्स पडलेले खुसखुशीत असे चिरोटे तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, लेयर्स बघू शकाल काय सुरेख आलेले आहेत. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 2 कप साधारण मैदा घेतलेला आहे. 2 कप मैद्यासाठी 2 टेबलस्पून इथे मी बारीक रवा यामध्ये घालतीये. जाड रवा अजिबातही घालायचा नाही, बारीक रवाच घालायचा. त्यानंतर चिमूटभर फक्त मीठ घालायचं. हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता इथे मी 3 टेबलस्पून साजूक तूप कडकडीत गरम करून घेतलंय. तर हे मैद्यावरती साजूक तूप आपण घालून घेऊयात. 2 कप मैद्यासाठी 3 टेबलस्पून इथे आपल्याला साजूक तूप लागणार आहे. चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला मिक्स करून घेऊयात. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. आता थोडंसं हाताला सोसवायला लागलं की हे साजूक तूप इथे व्यवस्थित आपल्याला मैद्याच्या कणाना कणाला व्यवस्थित चोळून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने ही स्टेप आपल्याला फॉलो करायची आहे. प्रत्येक कणाला मैद्याच्या हे साजूक तूप लागल्या गेलं पाहिजे. आणि मूठ वळली तर इझिली वळल्या जातीये, एकदम अजिबातही भुसभुशीत हे मिश्रण नाहीये आणि तुटतीये सुद्धा इझिली. म्हणजेच आपलं मोहन अगदी परफेक्ट पडून तयार आहे. थोडं थोडं यामध्ये पाणी घालायचं आणि एकदम घट्टसर गोळा आपल्याला मळून तयार करायचा आहे. आपण पुरीसाठी जसा गोळा मळतो अगदी तसाच किंवा त्यापेक्षा थोडासा जरी घट्ट असेल तरी सुद्धा चालू शकणार आहे. त्याच्यामुळे घट्ट गोळा मळणं चिरोट्यांसाठी अतिशय गरजेचं आहे. तर बघू शकाल छान असा घट्टसर गोळा मळून झाला. यावरती झाकण ठेवूयात आणि 20 मिनिटं रेस्ट होण्यासाठी बाजूला ठेवून घेऊयात. आता इथे साठा तयार करून घेऊयात. तर एका वाटीमध्ये साधारण 3 चमचे इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलंय. अजिबातही मैदा घेऊ नका, कॉर्नफ्लोअरच घ्या, त्याचा रिझल्ट अतिशय सुंदर येतो. 3 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 3 चमचेच यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात आणि छान असं 5 ते 7 मिनिटं असं फेटून फेटून घ्यायचं. जोपर्यंत ह्याचा पांढरा कलर होत नाही आणि हे मिश्रण लोण्यासारखं असं स्मूथ होत नाही तोपर्यंत हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकाल साधारण 5 मिनिटं झालेली आहेत आणि एकदम हे मिश्रण असं लोण्यासारखं झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही, आणि ह्याचा कलरसुद्धा बदललेला आहे. तर हे मिश्रण किंवा साठा बनवून तयार झाला. आता हे मिश्रणसुद्धा आपलं 20 मिनिटांसाठी रेस्ट होण्यासाठी ठेवलं होतं. एकजीव करून घेऊयात हा गोळा व्यवस्थित. आता ह्यातून छोटे छोटे आपल्याला गोळे काढून घ्यायचे आहेत. तर साधारण एवढ्या मापामध्ये किंवा एवढ्या मेजरमेंटमध्ये अगदी 7 गोळे इथे बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने मध्यम आकाराचे 7 गोळे करून घेतले. यातला एक गोळा घ्यायचा, बाकीचे गोळे झाकून ठेवायचे जेणेकरून ते कोरडे पडणार नाहीत. एक गोळा घ्यायचा, पोळपाटावरती ठेवायचा आणि शक्य होईल तेवढी पातळ पोळी आपल्याला ह्याची लाटून तयार करायची. म्हणजे एकदम व्यवस्थित पातळसर पोळी असायला हवी, म्हणजे आपण जर हातावर घेतली तर यातून आपला हातसुद्धा ट्रान्सपरंट किंवा हातसुद्धा दिसला पाहिजे, इतपत पातळ पोळी लाटायची. आता ही लाटून झालेली पोळी एका प्लेटवरती काढून घ्यायची. अशाच पद्धतीने सर्व पोळ्या इथे लाटून आपल्याला तयार करायच्या आहेत. बघू शकाल एकदम पातळसर ह्या पोळ्या लाटून तयार झाल्या.
आता एक पोळी घ्यायची, त्यावरती हा जो साठा करून घेतलेला आहे हा साठा थोडा थोडा करून लावून घ्यायचा. एक्सेस खूप जास्ती साठा लावायचा नाही, बोटानी अलगद पुसून देखील घ्यायचा. बघू शकाल अशा पद्धतीने जास्ती साठा लावू नका, थोडासा साठा लावायचा. यावरती आता दुसरी पोळी यावरती घालून घ्यायची आणि व्यवस्थित हे प्रेस करून घ्यायचं, सील करून घ्यायचं. आता दुसऱ्या पोळीवरती सुद्धा अशा पद्धतीने हा साठा व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता यावरती तिसरी पोळी अशा पद्धतीने सातही पोळ्या एकमेकांवरती अशा घालून घ्यायच्या आणि व्यवस्थित प्रेस करून घ्यायच्या. आता सर्व पोळ्या करून झाल्या, वरच्या पोळीला सुद्धा साठा लावून घेतलेला आहे मी. आता या पोळ्या उचलायच्या आणि अशा पद्धतीने हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित ह्याचा रोल तयार करायचा. अजिबातही सैलसर रोल आपल्याला करायचा नाहीये, अजिबातही कुठेही यामध्ये हवा राहता कामा नये. हे बघा उचलायचा आणि आत खेचायचा, अशा पद्धतीने हा रोल घट्ट आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि शेवटची जी साईड आहे, शेवटची बाजू आहे ती व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला सील करून घ्यायची आहे. हे बघा तर इथे व्यवस्थित हा रोल इथे बनवून तयार झाला. आता व्यवस्थित पोळपाटावरती एकसारखा करून घ्यायचा आणि हे बघा हे जे साईडचे जे टोक आहेत ते आतल्या बाजूने व्यवस्थित टक करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने आत व्यवस्थित जॉईन करून घ्यायचे. आता इथे एक सुरी घ्यायची आणि सुरी पुढे मागे पुढे मागे करत व्यवस्थित ह्याचे आपल्याला कट करून घ्यायचे. हे बघा काय सुंदर लेयर्स दिसत आहेत. अजिबातही एकदम सुरी घालून खालती प्रेस करू नका, पुढे मागे पुढे मागे सुरी करायची आणि व्यवस्थित कट करून घ्यायचं. साधारण 1-1 सेंटीमीटरचं अंतर ठेवायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर सर्व इथे बघू शकाल सर्व कट करून घेतलेले आहेत मी आणि किती सुंदर ह्याचे लेयर्स दिसत आहेत. आता यातून एक आपण पीस घेऊयात. हा पीस आता व्यवस्थित पोळपाटावरती ठेवून घ्यायचा आणि व्यवस्थित हा पोळपाटावरती ठेवून घेतला की ह्या हाताने किंवा ह्या हाताच्या बाजूने व्यवस्थित तळहाताने प्रेस करून घ्यायचा, जेणेकरून ह्यातले लेयर्स व्यवस्थित इंटॅक्ट राहण्यास मदत होते. आता व्यवस्थित ह्याची एक छोटीशी पुरी आपल्याला लाटून तयार करायची आहे. खूपही जाड नाही, खूपही पातळ नाही, मध्यम स्वरूपाची पुरी आपल्याला लाटून तयार करायची आहे. तर बघू शकाल ऑलरेडी ह्याचे लेयर्स किती सुंदर दिसत आहेत. साधारण एवढ्या थिकनेसची पुरी लाटून घेतलेली आहे, मस्त. आता अशाच पद्धतीने व्यवस्थित सर्व पुऱ्या इथे आपल्याला लाटून तयार करायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत. किती सुंदर ह्याचे सुद्धा लेयर्स दिसत आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. आता सर्व पुऱ्या इथे लाटून तयार केल्या, सर्व चिरोटे लाटून तयार केले. गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि एक एक चिरोटा यामध्ये आपल्याला सोडून घ्यायचा आहे.
आणि एक चिरोटा व्यवस्थित तळून झाला, वर आला की अशा पद्धतीने झाऱ्याने खालती दाबायचा, जेणेकरून त्याचे लेयर्स असे छान असे सुटून येण्यास मदत होते. एक चिरोटा वरती आला की मगच खालती दुसरा घालायचा. जेवढे कढईत बसतील तेवढेच चिरोटे यामध्ये घालून घ्यायचे. एक साईड तळून झाली की दुसरी साईड पलटवून घ्यायची आणि व्यवस्थित बदामीसर रंगावरती हे चिरोटे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. तुम्ही पांढरे शुभ्र सुद्धा ठेवू शकता, पण थोडेसे मला बदामीसर रंगावरती आवडतात म्हणून मी बदामीसर रंगावरती हे चिरोटे तळून घेतेय. आणि बघू शकाल किती सुंदर ह्याला लेयर्स आलेले आहेत. तोंडात टाकल्या टाकल्या हे चिरोटे विरघळणार ह्याची 100% खात्री आहे. आता हे चिरोटे तळून झाले की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचे. तेल संपूर्ण निथळून घ्यायचं आणि जाळीवरती अशा पद्धतीने हे चिरोटे आपल्याला काढून घ्यायचे, जेणेकरून ते सॉगी पडणार नाही, त्याला हवा लागली जाईल सगळीकडून. आता अशाच पद्धतीने सर्व चिरोटे इथे तळून मी तयार करून घेतेय. एक एक चिरोटा घालायचा आणि छान असा बदामीसर रंगावरती तळून घ्यायचा. बघू शकाल प्रत्येक चिरोट्यांना छान सुरेख लेयर्स पडलेले आहेत, मस्त. आता इथे 4 चिरोटे घेतले. गरम गरम असतानाच यावरती आपल्याला पिठी साखर भुरभुरवून घ्यायची आहे आणि चाळून घ्यायची ही पिठी साखर. अजिबातही बोटाने किंवा हाताने घालायला जाऊ नका, व्यवस्थित सगळीकडे पसरली जात नाही. चाळणीवरती गाळून व्यवस्थित चाळून घेतल्यानंतर ही पिठी साखर सर्व चिरोट्यांना व्यवस्थित लागली जाते. आता दुसऱ्या साईडने सुद्धा पिठी साखर व्यवस्थित सर्व चिरोट्यांवर भुरभुरवून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आणि लेयर्स बघू शकाल या चिरोट्यांचे काय सुरेख दिसतायत. वा, जबरदस्त, एकदम नाजूक हे चिरोटे इथे बनवून तयार झालेले आहेत आपले. अतिशय सुंदर लागतात, तोंडात टाकल्या टाकल्या हे चिरोटे विरघळतात, अतिशय सुंदर होतात, भरपूर लेयर्स आहेत. जरूर अशा पद्धतीने हे चिरोटे तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत दिवाळीच्या सर्वांना भरभरून शुभेच्छा आणि हे चिरोटे आवर्जून करून बघा. तोपर्यंत बाय बाय.